नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M Tigers Career Point मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची अंदाजित उत्तर तालिका बघणार आहोत. तरी सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भावनिक बुद्धिमत्तेमध्ये सॉल्वी व मेयर यांनी 5 मूलभूत सक्षमता मांडल्या आहेत. खालीलपैकी आत्मनियमनामध्ये कोणती सक्षमता येत नाही? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. व्यापक स्वरूपाची माहिती अर्थपूर्णरित्या व परिणामकारक रीतीने विद्यार्थ्यांपर्यंत संक्रमित करण्यासाठी तसेच विषयवस्तू शिकवण्यासाठी शिक्षक खालीलपैकी कोणत्या अध्यापन प्रतिमानांचा वापर करतील? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करताना शिक्षकाने काही तत्वांचा अवलंब करणे आवश्यक आहे. या विद्यार्थ्यांना शिकवित असताना शिक्षक प्रत्यक्ष वस्तू हाताळायला, स्पर्श अनुभवायला देतात. तसेच परिचित असलेल्या वस्तूंचा संदर्भात उदाहरणे देतात. यामधून कोणते तत्व साध्य होते? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचे उत्तर असेल अधिकची चेतना, पर्याय क्रमांक 3. परीक्षेत कमी गुण मिळालेला विद्यार्थी प्रश्नपत्रिका फार आवडत होती, उत्तरपत्रिका कडक तपासली असे कारणे सांगतो. हा खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचा प्रकार आहे? तर हा पर्याय क्रमांक 1 प्रक्षेपण हे उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया. प्रशिक्षण परिस्थिती आणि परीक्षण परिस्थिती या दोघांमध्ये जर काही समान व एकसारखे घटक असतील तर अध्ययन संक्रमण होते. हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर हे पर्याय क्रमांक 3 थॉर्नडाईकची समान घटक उपपत्ती.
पुढचा प्रश्न, बांदुरा यांनी सामाजिक अध्ययन उपपत्तीद्वारे अनुकरण अनेक बाबींवर अवलंबून असते असे मत मांडले. प्रयोज्य अनुकरण करणारा बालकांच्या दृष्टीने ज्यांचे अनुकरण करावयाचे आहे ती व्यक्ती सामाजिकदृष्ट्या कितपत प्रतिष्ठित आहे यावर त्याचे अनुकरण अवलंबून असते. हे खालीलपैकी कोणत्या बाबी अंतर्गत आढळते? तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, आदर्शाची चेतकीय गुणवत्ता. पुढचा प्रश्न, स्वतंत्र विचारशक्ती विद्यार्थ्यांमध्ये परस्पर विचार विनिमय, चर्चा करण्याची पात्रता, सहकार्य, परम सहिष्णुता इत्यादी सामाजिक विकास करणारी डॅश डॅश ही अध्यापन पद्धती होय. तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, चर्चा. पुढचा प्रश्न बघूया. प्रभुत्व पाठ्यांश पद्धती मांडताना अमेरिकन शास्त्रज्ञ डॅश डॅश यांनी कोणत्याही गोष्टीचे ज्ञान संपादन करणे म्हणजे त्या गोष्टीविषयी अर्थपूर्ण जाणीव मनात निर्माण होणे, त्याविषयी अंतर्दृष्टीचा विकास होणे व परिणामी त्या गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणे असे प्रतिपादन केले आहे. तर हे कोणत्या शास्त्रज्ञांनी शिक्षण शास्त्रज्ञ यांनी केले असेल? तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 2, हबर्ट. पुढचा प्रश्न बघूया. पियाजे यांनी मांडलेल्या मुलांच्या बोधात्मक विकासाच्या सिद्धांतांमध्ये त्याने 4 टप्पे सांगितले आहेत. त्या टप्प्यातील मूर्त क्रियाकाळ अवस्था, ज्याला मूर्त तत्कारावस्था असेही म्हणतात, ती विकासावस्था साधारणपणे डॅश डॅश वर्ष वयापर्यंत असते.
बघा, ही अवस्था पर्याय क्रमांक 3, 7 ते 11 वर्षापर्यंत असते. शरीररचना, स्वभाव, धर्म यावर आधारित शेल्डन यांनी केलेल्या व्यक्तिमत्वाच्या वर्गीकरणामध्ये स्थूल जीवनाबद्दल आवड असणाऱ्या आनंदी व समायोजनक्षम व्यक्तीचा समावेश कोणत्या प्रकारात होतो? तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, एंडोमॉर्फिक. इसवी सन 1957मध्ये मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता व उत्पादकता हे निर्णायकतेचे घटक संशोधन करून पुढीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? तर हे गिलफोर्ड यांनी मांडले होते. विद्यार्थ्यांच्या पूर्वानुभवाचा, पूर्वज्ञानाचा, समस्यांचा शोध घेऊन अध्यापनाची दिशा आखणे आणि उणिवांचा शोध घेऊन अध्यापन करणे ह्या बाबी खालील दिलेल्या अध्यापनाच्या कोणत्या तत्वामध्ये येतात? तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 3, निदानात्मक व उपचारात्मक दृष्टिकोन. पुढचा प्रश्न बघूया. डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांचा भावनात्मक पातळीमधील कोणत्या घटकानुसार अवधानानंतर विद्यार्थ्यांना एखाद्या कृतीत रस निर्माण होतो, तो रंगू लागतो, समरस होतो, त्यासंबंधी आवड निर्माण होते? तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. अनुवंश हा बुद्धिमत्ता व व्यक्तिमत्व यांच्यावर परिणाम करणारा घटक आहे. बुद्धिमत्ता व व्यक्तीचे गुणधर्म हे अनुवंशिकतेमुळे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत जातात असे कोणत्या मानसशास्त्रज्ञाने संशोधनाने सिद्ध केले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर असेल पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न बघूया. समिष्टवादी संप्रदायाने अवबोधाच्या क्षेत्रात विशेष कार्य केले आहे. पुढीलपैकी कोणते विधान या संप्रदायाचे वैशिष्ट्य नाही? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 याचे उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया. मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतींपैकी प्रायोगिक पद्धतींच्या मर्यादांविषयी खाली काही विधाने दिली आहेत. त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? तर या ठिकाणी बघा, मनुष्याला भावना लपविता येतात, त्यामुळे निष्कर्षावर परिणाम होतो, हे सत्य आहे. ज्या व्यक्तीवर प्रयोग करायचा आहे तिची वृत्ती प्रयोगाला अनुकूल नसेल तर भलतेच परिणाम आढळून येऊ शकतात, हे पण असत्य आहे. काही समस्यांच्या बाबतीत प्रयोग करता येत नाही, हे पण सत्य आहे. या प्रश्नाचे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. खालीलपैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात? त्यापैकी एका रसायनाचा परिणाम शरीराचा बाधा व आकारमान यावर होतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 मस्तिष्क ग्रंथी. संबोधाचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन डॅश डॅश वर्षाच्या वयापर्यंत भूत, वर्तमान व भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. तर याचे उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 8 ते 9. एखादा गायक किंवा चित्रकार आपल्या कलेत इतका रमून जातो की त्याला स्थल कालाचे भान राहत नाही. या प्रकारच्या अवधानाला डॅश डॅश असे म्हणतात. तर याला अभ्यस्त अवधान असे म्हणतात. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान कुमारावस्थेचे वैशिष्ट्य नाही? तर या प्रश्नाचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कुमारावस्थेतील सामाजिक संबंध कौटुंबिक संबंधांना पूरक असे असतात.
मॅकडुगल यांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये समाजनिष्ठ या घटकांमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? तर इथं विद्यार्थी मित्रांनो बघूया पर्याय क्रमांक 1, प्रार्थना. एखाद्या गोष्टीचे ग्रहण जेवढ्या जास्त प्रमाणात होईल तेवढी ती गोष्ट आपल्या स्मरणात राहते. ग्रहण हे अध्ययन कोणत्या पद्धतीने केले यावर अवलंबून असते. एखादा उतारा किंवा कविता एका बैठकीत पाठ न करता अधूनमधून विश्रांती घेऊन पाठांतर केले जाते. वेळेच्या विभागणीवर आधारित असलेल्या या पद्धतीला डॅश डॅश असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, याला समध्यंतर पद्धती म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. व्यक्तिविशिष्ट परिस्थितीत एका पद्धतीने यश मिळवल्याचा अनुभव घेतल्यावर तादृश अशा दुसऱ्या परिस्थितीत ही यश देणारी तीच पद्धती अवलंबितो, हे थॉर्नडाईक यांच्या डॅश उपपत्तीद्वारे सिद्ध झाले आहे. तर या प्रश्नाचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, चेतक प्रतिचार उपपत्ती. पुढचा प्रश्न बघूया. उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण करताना डॅश यांनी बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो व भावात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो त्यांचे टप्पे म्हणजेच उद्दिष्टे निश्चित करून त्यांचा क्रम निश्चित केला जातो. याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 2, डॉक्टर ब्लूम. स्वभावीकरण, संधीकरण, अचूकता, अनुकरण इत्यादी या घटकांचा समावेश उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणातील खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात होतो? तर या प्रश्नाचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, क्रियात्मक. पुढचा प्रश्न बघूया. निकष संदर्भीय मूल्यमापन चाचणी ही क्षमताधिष्ठित चाचणी असते. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान निकष संदर्भीय कसोटीचे वैशिष्ट्य नाही? तर पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया. अध्ययनकर्त्याला विवक्षित पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी अपेक्षित दर्जा व त्याचे सध्याचे वर्तन यातील अंतर भरून काढणे आणि विद्यार्थ्याला स्वतःचे मूल्यांकन करायला शिकविणे हे खालीलपैकी कोणत्या घटकाने साध्य होते?
तर हे पर्याय क्रमांक 4, प्रत्याभिज्ञान. पुढचा प्रश्न, बुद्धिमत्ता म्हणजे अनेक विशिष्ट क्षमतांचा समुच्चय होय असे सांगून खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने बुद्धिमत्ता ही एक जिन्सी नसून अनेक क्षमतांचा समुच्चय आहे असे मत मांडून त्यांना प्राथमिक मानसिक क्षमता असे नाव दिले आहे? तर याचे उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, थर्स्टन. पुढचा प्रश्न बघूया. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत होते. याला साधक अभिसंधान म्हणतात. खाली दिलेल्या विधानांमध्ये साधक अभिसंधानाविषयीचे कोणते विधान असत्य आहे? तर हे पर्याय क्रमांक 4, साधक अभिसंधान उपपत्ती हल या मानसशास्त्रज्ञाने मांडली आहे. हे आपण पाहिली विद्यार्थी मित्रांनो बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची अंदाजित उत्तर तालिका. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व चॅनलला लाईक.